पुणे शहरातल्या उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या बाणेर आणि विमानतळ परिसरात स्पा सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. बाणेर आणि विमानतळ परिसरात छापेमारीत एकूण 18 मुलींची सुटका करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यात 10 पेक्षा जास्त परदेशी मुली आणि 2 भारतीय अल्पवयीन मुली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. परिमंडळ 4 अंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी बाणेर आणि विमानतळ पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. यामध्ये स्पा सेंटरचा मालक, व्यवस्थापक आणि जागेचा मालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या दोन्ही ठिकाणी मसाजच्या नावाखाली देह व्यवसाय सुरू होता. यासाठी तरुणींना मोबदल्याचे आमिष दाखवून कामावर ठेवण्यात आले होते. काही पीडित तरुणींची परिस्थिती हलाखीची असून त्यांना जबरदस्तीने या व्यवसायात ढकलल्याचेही समोर आले आहे. विमानतळ आणि बाणेर पोलीस ठाण्यात संबंधितांविरुद्ध पिटा आणि पोस्को अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांचे पथक व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक 8 जुलै रोजी झोन 4 हद्दीमध्ये बाणेर पोलीस स्टेशन व विमानतळ पोलीस स्टेशन येथे काही स्पा सेंटर्स येथे स्पा सेंटरच्या नावाखाली अवैध व्यवसाय चालू आहेत. या अनुषंगाने इन्फॉर्मेशन भेटली होती. त्या अनुषंगाने तिथे रेड करण्यात आलेले आहेत आणि 2 स्पा सेंटर्समधून एकूण 18 मुलींची सुटका, 18 पीडितांची सुटका तिथून केलेली आहे आणि त्यामध्ये पुढील तपास चालू आहे. इतर त्यामधले जे फायनान्शियल लिंकेजेस आहेत तेही काढण्याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. Thank you.